एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी.
नांदूर शिंगोटे ते लोणी मार्गावरील रस्त्यांवरील खड्ड्यांचा कारभार नागरिकांच्या जीवावर घाव घालणारा. गेल्या काही दिवसांपूर्वी येथे रस्त्यात पडलेल्या खड्ड्यांमुळे एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालाय. घटना घडल्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाचे पथक घटनास्थळी दाखल झाले. आश्चर्य म्हणजे विभागाने फक्त त्या एका खड्ड्याची दुरुस्ती करून आपले काम उरकले. ते सर्व खड्डे अजूनही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कर्मदरिद्री करंटेपणाची साक्ष देत आहेत. दररोज भीतीने वाहने चालवावी लागतात. खडी टाकून जबाबदारी टाळण्याचे प्रकार सुरू आहेत. पावसामुळे काम पूर्ण होऊ शकले नाही, पण त्या दिवशी कुठलाही पाऊस नव्हता आणि विभागाने फक्त खडी टाकून काम उरकले, असे बेजबाबदार उत्तर बांधकाम विभागातून दिले जात आहे. वाहनधारक आणि शेतकऱ्यांनी यावर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. योग्य पद्धतीने केमिकल किंवा डांबर वापरून खड्डे पूर्णपणे बुजवले नाहीत तर आंदोलनाचा इशारा दिलाय. नांदूर शिंगोटे ते लोणी मार्गावरील हा खड्ड्यांचा कारभार केवळ अपघातांची शक्यता वाढवत आहे, तर विभागाच्या जबाबदारीवर प्रश्नचिन्ह उभे करत आहे. आपली दुनियादारीसाठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे, सिन्नर.
पण आता प्रत्यक्ष उभे आहोत नांदूर शिंगोटे ते लोणी मार्गावर. गेल्या दोन ते तीन दिवसापूर्वी या रस्त्यावर खड्ड्यांमुळे एका महिलेचा मृत्यू झाला होता. त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभाग धडपडून जागा झाला. पहिल्या दिवशी त्यांनी केवळ एक खड्डा बुजवला व आज पूर्ण खड्डे बुजवण्याचे आश्वासन दिले. मात्र आज प्रत्यक्ष येऊन त्यांनी या खड्ड्यांमध्ये केवळ खडी टाकून त्यांनी त्यांच्या ठेकेदाराने पोबारा केला. मात्र ही खडी ते पुढे जाताच पाठीमागे निखळून पडलेली आहे. तर सार्वजनिक बांधकाम विभाग नेमका कुठल्या प्रकारे काम करत आहे याची शहानिशा होणे गरजेचं आहे. दोन दिवसामध्ये या रस्त्याचे पूर्ण काम न झाल्यास आंदोलन हे निश्चितपणे या ठिकाणी उभारले जाणार असल्याचे सर्व वाहनधारक व शेतकऱ्यांनी सांगितले आहे.